घरच्या घरी बनवलेलं चीज पराठा, पनीर पराठा, मुलांसाठी आलू पराठा किंवा मग मसाला, कोरिअँडर किंवा स्टफ भाजी कुठली हिरवी असलेला पराठा. तर आज मी शेअर करणार आहे माझ्या पराठ्याच्या मेथड्स. 4 पराठे मी कसे बनवते, खूप इझी पद्धत आहे. मी गव्हाचं पीठ वापरलं आहे, त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे, जिरं पावडर घातलं आहे, मसाला, हळद घातलं आहे, ओवा घातला आहे, मीठ आणि थोडासा मसाला घालून त्याला मस्तपैकी मिक्स करून आपलं पिठासारखं मळून घ्यायचं पाणी घालून. आणि जाडसर आपलं नॉर्मल चपातीचं पीठ कसं मळतो आपण तसंच मळायचं, काही वेगळं नाही, फक्त टेस्टसाठी ह्या सगळ्या गोष्टी घातल्यात. आणि कणिक मळून झाली की 5-10 मिनटं ठेवून द्यायची. आधी पाहूया पनीर पराठा. त्यासाठी फ्रेश पनीर बनवलेलं आहे मी घरात, तेच मी घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये मग माझ्याकडे होती पार्सली, जी आपली कोथिंबीरसाठी सारखीच असते. पार्सली मी थोडीशी घेतली कट करून त्याच्यामध्ये. आणि मग तुम्हाला हवं तर तुम्ही पालक घालू शकता, मेथी घालू शकता किंवा अजून काही, किंवा नुसतं पनीरही घेऊ शकता. त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घातले मी, मसाला, हळद असं सगळं घालून घेतलं, मीठ घातलं चवीपुरतं आणि काही नाही, मिक्स करून घेतलं हाताने, त्याला अगदी एकजीव करून घेतलं. आणि त्यानंतर चपातीचा गोळा घ्यायचा, त्याला थोडंसं रोल करून लाटून त्याच्यामध्ये स्टफिंगही आतमध्ये भरून घ्यायची आणि कुठूनही फुटणार नाही म्हणून स्टफिंग भरल्यावर व्यवस्थित त्याला सगळ्या बाजूनी पॅक करायचं गोळ्याला आणि मग त्याला लाटून घ्यायचं परत तुम्ही. आणि मग तव्यावर खरपूस भाजून घ्यायचा. तेल, तूप किंवा बटर तुम्ही काही वापरू शकता. तुम्हाला भाजण्यासाठी त्याला वरती मी बटर वापरलं होतं आज हे भाजण्यासाठी वरती त्याला तेलाच्या ऐवजी. मस्त छान फुलला खरपूस सगळ्या बाजूनी भाजला गेला की काढून घ्यायचा आणि तूप, बटर तुम्हाला जे हवं आहे घालून ते मुलाला खायला द्यायचं. चटणीसोबत द्या किंवा सॉससोबत द्या, कशासोबतचा. आपला पनीर पराठा रेडी आहे. आता बघूया आलू पराठा. आलू पराठे बॉईल बटाटे घ्या, ते त्याच्यानंतर कोथिंबीर वगैरे तुम्हाला घालायची ती घालू शकता, मीठ घालायचं, हळद, लाल तिखट, चिली फ्लेक्स, मसाला, मीठ आणि चाट मसाला किंवा मग आमसूल पावडर म्हणजे आपली ड्राय मँगो पावडर असते ती घालू शकता तुम्ही. आणि क्रश करून घ्यायचं स्मॅशरनी किंवा मग हाताने हे करून घ्या, कसंही तुम्हाला पटतंय तसं तुम्ही बारीक करून घ्या. आणि बारीक झाल्यावर मग जे आपण चपातीचा गोळा बनवला होता पराठेसाठीचा त्याच्यामध्ये हे फिलिंग भरून घ्या आणि मस्तपैकी वळून त्याला फुटणार नाही असं गोल करून त्याला मस्त लाटून घ्या. आणि लाटून झाल्यावर पॅनवर तुम्ही त्याला मस्त आपल्या चपातीसारखं भाजून घ्या. तेल, तूप, बटर तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही लावू शकता भाजताना. आणि भाज झाला तुमचा आलू पराठा पण रेडी. हा सोबत सॉससोबत किंवा नुसता कसाही खायला द्या.
आता बघूया चिली चीज पराठा. तर चपाती लाटून घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं बटर लावून घ्या, चिली फ्लेक्स घाला, चीज घाला आणि तुम्हाला काय हर्ब्स घालायचे घालून घ्या आणि त्याला फोल्ड करा आणि लाटून घ्या आणि खरपूस भाजून घ्यायचा आणि वरून तुम्हाला तेल, तूप किंवा काही लावायचं असेल अजून बटर वगैरे तर ते लावून घ्या आणि तुमचा chilli cheese paratha is ready.
आणि आत्ता सगळ्यात सोपा मसाला पराठा. पराठ्यासाठी तुम्ही कुठली भाजी वापरू शकता किंवा नुसताही मसाला वापरू शकता. सो मी तेल घेतलं आहे, कोथिंबीर चॉप करून घेतले, मसाला, थोडंसं चिली फ्लेक्स, मीठ हे घातलं आहे आणि थोडंसं चाट मसाला, आमचूर पावडर हवं असतं घालू शकता, मी नाही घातले पण ते ऑप्शनल आहे. आणि मिक्स करून घ्या मस्तपैकी, हातानेच मिक्स केला, आईचं प्रेम थोडं जास्त वाढतं <laughs> त्याच्यामध्ये, सो तसं करून घ्या आणि मस्त त्याला लाटून घ्या पराठ्याला फोल्ड करून आणि भाजून घ्या ते तेल किंवा तूप तुम्ही कसंही लावून आणि झाला तुमचा हा सगळ्यात इझिएस्ट मसाला पराठा रेडी.
त्याला 2-3 लेअर सुटल्यामध्ये आहेत आणि भाजी पण छान शिजली गेली आहे. सो हे तुम्ही मुलांना किंवा टिफिनला पण देऊ शकता. सो हा व्लॉग कसा वाटला पराठ्यांबद्दलचा मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठल्या प्रकारचे वेगळे पराठे बनवता, कसे बनवता ते पण मला प्लीज कमेंट करून सांगा. Like, share, subscribe. Thank you.